नमस्कार. आपल्या आवडत्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आम्हाला थोडा उशीर झालाय. दोन दिवस आमचा एक सरप्राईज होता. तो सरप्राईज आमच्या My Manchच्या प्रेक्षकांसाठी होता आणि तोच सरप्राईज घेऊन मी आलेलो आहे आपल्या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या निवासस्थानी. अनेक वर्षानुवर्ष आपण अ, गणपती बाप्पाचं डेकोरेशन पाहिलं. एक आगळी वेगळी थीम जी आपण आज बघत आहोत ती पूर्ण राज्याला नव्हे तर पूर्ण देशाला एक अनोखा संदेश देण्याचं काम करत आहे. तर आपण बघू शकतो की माझ्या मागे गणपती बाप्पा आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या ऍटमॉस्फिअर मध्ये विराजमान झालेला आहे. मागच्या बाजूला माझं गाव माझी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, त्याच्यानंतर आपले शेतकरी वर्ग आहे. शेतकऱ्यांची आपल्याला बैलजोडी बघायला मिळते, लहान लहान मुलांचे पुस्तकं बघायला मिळत आहेत आणि आपलं राज्यगीत आहे, राष्ट्रगीत आहे, सर्व शिक्षण अभियान आहे. या सर्व प्रकारचे थीम एक मनाला नक्कीच प्रेरणादायी आहे की आपल्या महाराष्ट्राचं खरं तर नशीबच आहे की गेल्या काही दिवसात अ, आदरणीय भुसे साहेबांच्याच वतीने आपलं जे आहे गर्जा महाराष्ट्र माझा याला राज्यगीताचा जो दर्जा मिळाला हा भुसे साहेबांच्या प्रयत्नातून. आणि नक्कीच मालेगावमध्ये आणि आपण आपण मालेगावकर तर नक्कीच भाग्यवान आहोत की शिक्षण मंत्री आपल्या गावाचेच आहेत आणि जिल्हा परिषदेच्या शाळेचं जे महत्व आहे, तुम्ही आम्ही आजकाल हे दोन पाच वर्षाचं इकडे तिकडे झालं ठीक आहे, पण याच्या मागची जी पार्श्वभूमी आहे ती आपली सर्वांची जिल्हा परिषदेच्या शाळेची आहे. आपले पालक असो किंवा आपण असो, अत्यंत संवेदनशील अशा जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिक्षण घेऊन अनेक लोक डॉक्टर झाले, इंजिनियर्स झाले, राजकारणात आले, आपलं नाव लौकिक मिळालं. हे सर्व गोष्टी झालेल्या आहेत त्या आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतून. नक्कीच आजचा हा देखावा आपल्या पूर्ण राज्यासाठी एक सरप्राईज होतं की आपण बघू शकतो की आपल्या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांनी आपल्या घरातच पूर्ण जिल्हा परिषदेच्या शाळेचं रूपांतर आपल्या बाप्पाच्या डेकोरेशन मध्ये केलेलं आहे. तर नक्कीच आज आपली टीम इथं आलेली आहे आणि आज आपल्या बाप्पाच्या भाविकांसाठी एक अनोखा संदेश देण्याचं काम भुसे साहेबांनी केलेलं आहे. शिक्षणाचं महत्व हे आपल्या राज्याला पटवून देण्यासाठी किंवा आपल्या देशाला पटवून देण्यासाठी घरातून जो उपक्रम तयार होतो, एक राजकीय व्यक्ती, एक मंत्री व्यक्ती जेव्हा आपल्या घरातून ती जनजागृती करायला सुरुवात होते तेव्हा नक्कीच पूर्ण राज्याला एक संदेश जातो. हे सगळं काम आपल्या भाविकांसाठी आणि आपल्या राज्यासाठी खूप मोठा संदेश आहे.